मध्ये या घराबद्दल सांगू शकत नाही. या घराचे जे लोकेशन असणार आहे हे पुण्यामध्ये कुठं असणार आहे, डायरेक्टली आज आपल्या या यूट्यूब चॅनलवरती या घराची जाहिरात आलेली आहे. खाली नंबर सुद्धा दिलेला आहे. बघा मंडळी, ह्या घराची जी जाहिरातीचा व्हिडिओ आहे हे संपूर्ण या घराबद्दलच आम्ही या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. तुम्हाला पण असं वाटत असेल की तुमचा जुना घर विकावा आणि त्याची डायरेक्टली व्हिडिओ जाहिरात व्हावी तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. कशासाठी? प्रॉपर्टीची व्हिडिओ मार्केटिंगसाठी. आता त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल रो हाऊस असू शकतो किंवा एखादा फ्लॅट असू शकतो किंवा प्लॉट असू शकतो किंवा माळरानाची जमीन किंवा शेतीची सुद्धा आपण पुणे असू द्या किंवा महाराष्ट्र असू द्या सगळीकडं व्हिडिओ जाहिरात करतो. जेमतेम जे लोक बघणारे ते डायरेक्टली तुमच्याकडं येतात आणि डायरेक्टली नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून थेट तुमची प्रॉपर्टी विकली जाते. कशामुळं? आपल्या या यूट्यूब चॅनलमुळं. तर मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या आजच्या या घराची. हे घर कुठं आहे, पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज ज्या प्रॉपर्टीच्या बद्दल टायटलमध्ये किंवा स्टार्टिंगला दाखवलं गेलेले त्याच प्रॉपर्टी बद्दल या व्हिडिओमध्ये मी चर्चा करणार आहे. म्हणूनच एक रिक्वेस्ट असणार आहे की व्हिडिओ सोडायचं नाही, संपूर्ण माहितीसाठी, त्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी व्हिडिओ बघायचं. तो घर पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला आहे, काय रेटमध्ये विकायचंय, सगळं काही सांगणार आहे. कारण की आपल्याकडं आज व्हिडिओ जाहिरात आलेली आहे त्या घराची. आणि बघायला गेलं मंडळी, आपण सुरुवात केलेली आहे प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरातीची. तर तुम्हाला सुद्धा तुमचे जुने घर किंवा फ्लॅट किंवा प्लॉट म्हणजे माळरानाची जमीन किंवा शेती पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये असू द्या, ती विकायची असेल तर तुम्ही आमच्या या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात. व्हॉट्सअपवरती नंबर आहे 9028750499. हे आपले व्हॉट्सअपचे नेहमीचे नंबर आहे. बघा मंडळी, आज काय होऊ राहिलेलं माहिती का, आपल्याला जुनं विकून नवीन ठिकाणी आपल्याला राहायला जायचंय किंवा नवीन प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं, पण जुनी प्रॉपर्टी विकली जात नाही. भरपूर आपण त्या जाहिरातीमध्ये एवढा पैसा लावतो की विचारूच नका. नंतर त्या प्रॉपर्टीचे रेट, ते जाहिरातीचे पैसे काढून आपण मग त्या प्रॉपर्टी महाग करून टाकतो. पण मंडळी, तसं करायचं काम नाही. एकमेव असा हा चॅनल आहे, इथं तुम्ही डायरेक्टली जाहिरात करू शकतात. आणि बघा मंडळी, जे बघतात ना, ज्यांना घर पाहिजे पुण्यामध्ये, आणि ज्यांना जागा पाहिजे पुण्यामध्ये त्या लोकांना पण एक विनंती आहे की ताई दादा, तुमच्या आवडीचे घर येणारच आपल्या चॅनलवरती, कारण की टॉपोटॉप मध्ये आपली जाहिरात चालू झालेली आहे. तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात, कितीतरी रो हाऊस आलेले आहे, प्लॉट आलेले आहे. नुसतं टाइमपास साठी हा युट्यूब चॅनलला नका धरा. आणि मी टाइमपास करायला इथे येत नाही. बरेचसे लोक कमेंट करतात, मेसेज करतात, काय काय लावलं हे. मी बरेचशा व्हिडिओमध्ये पण बोलत असतो की मी काय एस्टेट एजंट ब्रोकर नाहीये, काय तुम्हाला काय कमिशन द्यायची गरज पडणार नाही. फक्त एवढं आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, बघत जावा तुम्ही. इथं प्रॉपर्टी खरंच भेटणार आहे. एक दिवस, एक दिवस काय, आजच आलेला आहे तो दिवस. आज या घराची जी माहिती आहे ती बोलणारच मी, सांगणारच मी. पण असे कितीतरी लोक आहेत की त्यांना एकर मध्ये प्लॉट खरेदी करायचं, एकर मध्ये माळ रानाची जमीन खरेदी करायची, एकर मध्ये शेती खरेदी करायचं, तर ते लोक कुठं जाणार? अहो या आमच्याकडं, आमच्याकडं उपलब्ध आहे. बघा, प्लॉट नाही, शेती नाही, डायरेक्टली माळ रानाची जमीन जी आहे 22 लाख रुपये एकरीनी आहे. पण तुम्हाला बघा शेती पाहिजे असेल तर गुंठ्याच्या हिशोबाने आपण तुम्हाला थेट 10 गुंठे 11 लाखामध्ये देऊ राहिलेले. आणि ही जी शेती असणार आहे संपूर्ण पाण्याची शेती आहे, पाणी आहे या शेतीमध्ये. कसं काय? अहो ऊसाची शेती आहे आणि ऊसाला काय पाहिजे? पाणीच पाहिजे ना ऊसाच्या पिकाला, तर पाणी आहे. आणि बघा जास्त बोलत नाही, त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ही जी 11 लाखामध्ये 10 गुंठे जी शेती आहे तर ती गावाच्या हद्दीमध्ये आहे. शाळा आहे बाजूला, बाजूला घर आहे. आणि पुण्यापासून किती किलोमीटर आहे? जास्त नाही, एक 70 किलोमीटर धरून चाला, पुण्यापासून एक 70 किलोमीटर आहे. आता या शेतीकडं जाऊन कोण दाखवणार? अहो आम्हीच दाखवणार आहे. पण दाखवण्याचे बघा मंडळी, इथे इस्टेट एजंटचं आपण काम करत नाही. ते इथं काय काय ठेवलेले माहिती का? 3000 ठेवलेले. टाइमपास इथं नसणार आहे. जे काय आपण तुम्हाला ही माळ रानाची जी शेती दाखवणार आहे किंवा एकर दाखवणार आहे तर सगळ्यांचे पेपर क्लिअर कट आहे, तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. बरं, ह्या घराबद्दल सांगायला गेलं, मी सांगतो तुम्हाला. बघा, हे 3000 रुपये तुम्ही द्या, 3000 रुपये दिले तर तुम्हाला आम्ही ह्या भागामध्ये जे असलेले पुण्यापासून एक 60 किलोमीटर असू द्या, 70 किलोमीटर असू द्या, भरपूर असे प्लॉट जे शेतीचे आहे किंवा माळ रानाची जमीन आहे तर ती उपलब्ध आहे. डायरेक्टली जे काय असणार आहे ती प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्हाला बघा टोकन द्यायचं असेल किंवा तुम्हाला खरेदी खत करायचं असेल तर तुमच्यासाठी सगळे पेपर क्लिअरच भेटणार आहे. मंडळी, 3000 रुपये दिले तर आपण जाऊ शकतो, ती जमीन बघू शकतो. असं नाही की आपल्याला बघा आपल्याकडं गाडी उपलब्ध आहे. आपला जो ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ या भागामध्ये आहे.
मंडळी, अजून एक सांगणार मी तुम्हाला की बजेटमध्ये बघा, पुण्यामध्ये ना कुठंच भेटू शकत नाही तुम्हाला एक गुंठा पण जागा, कारण की इकडं जे आहे आपले जे बजेट आहे, एखाद्या गरीबाचे किती बजेट असू शकतं जागा खरेदी करायला? 5 लाख, 10 लाख, 20 लाख. आणि 20 लाखामध्ये तर पुण्यामध्ये येणार नाही. अहो कमीत कमी करोडोची गोष्ट चालू आहे 1000 स्क्वेअर फीटची जागा खरेदी करायला. कारण की लोक काय करतात, जुने घर घेतात 50-50 लाख वाले, ते पण किती अर्ध्या गुंठ्याचे, आणि त्याला तोडून त्याच्यावरती बिल्डिंग उभी करतात. विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याकडं हे घर आलेले आहे. हे घर जे आहे 18 लाखामध्ये घर आहे. 18 लाखामध्ये कुठं आहे तुम्हाला माहिती नाही ना? तर हे खडकवासला म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे. या खडकवासल्या परिसरामध्येच हे 800 स्क्वेअर फीटचे साईडला जे आहे बांधकाम झालेले आहे. वरती पत्रा आहे, तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा जाऊन स्टार्टिंगचा. साईडला भिंत आहे आणि वरती पत्रा आहे. आणि ह्याच घरामध्ये कसं आहे, 1 BHK सारखे आहे 800 स्क्वेअर फीट मध्ये, म्हणजे एक स्वतंत्र जागा घेऊन त्यांनी बांधलेले. पेपर एकदम क्लिअर आहे, पेपराचा काही प्रॉब्लेम नाहीये. त्यांनी जेव्हा त्यावेळेस घेतलं होतं त्यावेळेसचे त्यांच्याकडे 7/12 खरेदी खत वगैरे सगळं काही आहे. पण हे जे लोकेशन आहे हे कुठं आहे? खडकवासला एरियामध्ये आहे. घर जे आहे 800 स्क्वेअर फीट पर्यंत सांगितलं गेलेले आहे आणि 800 स्क्वेअर फीटचे हे घर आहे. मंडळी, तुम्हाला आता संपर्क करायचा असेल या घरासाठी तर तुम्ही खाली नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही भेटू शकता. ते तुम्हाला या घराबद्दल संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल, पेपरची डिटेल सगळं काही सांगू शकतात. तुम्ही तुमचं व्यवहार तुम्ही करू शकतात, आम्ही त्याच्यामध्ये नाहीये. जे काय असणार आहे तुम्ही तुमचं बोलून घ्या कमिशन बद्दल, किंवा हे घराच्या कसं काय असणार आहे, काय असणार आहे. मालकाचा नंबर नाहीये इथं, जाहिरात दिलेली आहे, त्या ज्यांचा आहे त्यांचा नंबर क्लिअर कट दिलेले, तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकता त्यांना. आज आपल्या पुण्यामध्ये भरपूर अशा प्रॉपर्टी येणार आहे, म्हणूनच मी एकच बोलणार आहे की Pune Property Views हा जो चॅनल आहे ह्याला तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला दाबवायचं विसरायचं ना, कारण की आज आपल्याला जे घराची किंवा फ्लॅटची किंवा जागेची जरूरत आहे तर कुठं भेटणार आहे, आपल्याच या चॅनलवरती आपल्याला सगळं काही सापडणार आहे. तर मंडळी, अजूनपर्यंत तुम्ही दुसरा व्हिडिओ नाही बघितला असाल तो पण व्हिडिओ जाऊन बघा, दुसऱ्या प्रॉपर्टीचा भरपूर आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबला नसाल तर प्लीज सबस्क्राईबचा बटन दाबा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इथं टाइमपास नाही, इथं खरीच प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही आणत असतो. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.